नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अम्ब्रेला ड्रेसची कटिंग करणार आहोत. तर त्यासाठी मी साडीचा dress कसा कट करायचा ते दाखवणार आहे. इथे आपण अस्तर घेतलेला आहे. अस्तरची मी घडी केलेली आहे. 4 पदरी आपण इथं घडी केलेली आहे. 4 पदरी घडी आहे. बंद बाजू माझ्या साईडने आहे, ओपन बाजू समोरच्या साईडने आहे. घडी आपल्याला अशी करायची आहे, छातीचा चौथा भाग 9.5 इंच आणि तिथून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. थोडी घडी मी अजून कमी करून घेते आणि अर्धा इंच आपल्याला टकसाठी ठेवायचं आहे, असं शिलाई मार्जिन 2 इंच आपण इथं घेणार आहोत. सर्वात आधी आपल्याला मापं टाकायची आहेत शोल्डरची आणि उंचीची. जो वरचा भाग आहे तो वरचा भाग मी घेणार आहे इथं 16.5 इंच, तयार आपला 15.5 इंच येणार आहे. बरोबर आपली इथं घडी केलेली मी 16.5 इंचची. तुम्ही उंची तुमच्या जे dress आहे किंवा अंगावरून माप घेत असाल तर त्याची उंची मोजायची आहे. तयार उंचीपेक्षा त्यात 1 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता आपल्याला शोल्डर टाकून घ्यायचं आहे. शोल्डर मी 6.5 इंच घेतलेला आहे. 6.5 इंचवरती आपल्याला इथं टिक करायची आहे. बरोबर 6.5 इंचवरती आपण टिक केलेला आहे. गळा रुंदी 3 इंच, मुंडा मोजून घ्यायचा आपल्याला 7 इंच, छातीचा चौथा भाग 9.5 इंच आणि तिथून 2 इंच शिलाई मार्जिन. मागचा गळा घेणार आहे मी 3 इंचाचा. गळ्यालाही आपण आकार देऊन घेऊयात. आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच डाऊन करायचे. जो मुंड्याचा भाग आहे तो आपण अर्धा इंच नेहमी डाऊन करत असतो. हा झाला पाठीमागचा भाग. आता आपल्याला यापेक्षा पुढच्या भागात अजून अर्धा इंचने डाऊन करायचा असतो. अर्धा इंचने मी डाऊन केलेला आहे, इथंही डाऊन करून घेऊयात. हा जो डाऊन केलेला आहे हा पुढचा भाग येणार आहे आणि हा पाठीमागचा भाग येणार आहे. इथेही आपण लाईन मारून घेऊयात. इथेही आपण लाईन मारून घेतलेली आहे. मागच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे आपल्याला. मागच्या मुंड्याला आपण इथे आकार देऊन घेतलेला आहे. पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे.
अशा प्रकारे पुढच्या मुंड्यालाही आपण आकार देऊन घेतलेला आहे. पुढचा मुंड्याचा जो आकार आहे तो 0.75 इंच आहे आणि हा 1.25 इंच, पाठीमागचा 1.25 इंच, पुढचा 0.75 इंच. पुढच्या गड्याचं माप घ्यायचं आहे आपल्याला. हे जे आपण टीक केलेलं आहे इथून खाली आपण माप घेत आहोत 6 इंच. इथेही आपण टीक करून घेतलेला आहे. गड्याला आकार गोल देऊ शकता तुम्ही किंवा तुमच्या चॉईसने कुठलाही देऊ शकतात. मी फक्त आकार देऊन घेतलेला आहे. नंतर आपण गळा हा कट करणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, कंबरचा चौथा भाग टाकायचा आहे. 36 इंच कंबर आहे. कंबरचा चौथा भाग अधिक अर्धा इंच टक्स घेणार आहेत आपण इथं, त्यासाठी अर्धा इंच आणि पुढे 2 इंच. इथून आपण लाईन मारून घेऊयात. जर तुम्ही टक्स घेणार नसाल तर ते अर्धा इंच जे आपण वाढवून घेतलेलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. फक्त कंबरचा चौथा भाग अधिक 2 इंच किंवा 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता आपण टक्स पॉईंट मोजून घेऊयात. टक्स पॉईंट आपल्याला इथून मोजायचा आहे. जी टक्सची उंची आहे ती मोजून घ्यायची आहे. 11 इंच मी इथे टक्सची उंची घेणार आहे. तर आपण इथं 11 इंचवरती टिक केलेला आहे आणि 3.75 इंच आपल्याला रुंदी घ्यायची आहे. इथेही लाईन मारून घेऊयात. ह्या साईडने आपल्याला 0.25 इंच, या साईडने 0.25 इंच असा आपला हा अर्धा इंचचा टक्स येणार आहे. इथे आपण टक्स पॉईंट पण टिक करून घेतला. हे जे आपण वाढवलेलं आहे हे टक्ससाठी वाढवून घेतलेलं आहे. तुम्हाला टक्स नको असेल तर हे आपल्याला मायनस करायचं आहे, म्हणजेच कंबरचा चौथा भाग अधिक डायरेक्ट 1.5 इंच घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून 0.75 इंचवरती टिक करायचं आहे आणि अशा प्रकारे हलका असा गोल आकार द्यायचा आहे, किंवा तुम्ही डायरेक्ट स्केलने देखील अशी तिरकस लाईन घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला हे नंतर कट करून टाकायचं आहे. आता आपण सर्वात आधी पाठीमागचा हा भाग कट करणार आहोत. आता मी आधी हे कट करून घेते, नंतर जे वरती आपण टिक करून घेतले ते नंतर कट करणार आहोत. आता आपल्याला काय कट करायचंय, हे जे अर्धा इंच डाऊन घेतलेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे. मागचा गळा पुढचा गळा आपण नंतर कट करणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागचा भाग हा वेगळा करून घ्यायचा आहे. हा जो आतला भाग आहे तो मी इथे वेगळा करून घेणार आहे. आणि हे जे पुढे आपण टिक करून घेतलेलं आहे हे कट करून घ्यायचं आहे. मुंड्याचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि हे जे अर्धा इंच आहे हे पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पुढच्या गळ्याला आकार देऊन घेऊयात. पुढचा गळा डायरेक्ट तुम्ही तयारही करू शकतात किंवा कट करून घेऊ शकतात. डायरेक्ट मेन कापडावर कसा तयार करायचा तेही मी दाखवलेलं आहे. इथे आपण गोल गळा कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं हे आपण नंतर कट करणार आहोत. त्याआधी आपल्याला हे जे टक्स पॉईंट आहेत हे टिक करून घ्यायचे. इथं तुम्ही जरी डायरेक्ट लाईन ओढून घेतली तरीही चालेल अशा प्रकारे. आणि हा जो टक्स पॉईंट आहे हा आपल्याला उमटवून घ्यायचा आहे. बघू शकता इथं लाईट लाईट अशा प्रकारे आपण इथंही टिक करून घेतलेला आहे. हाही आपला टक्स आहे आणि हा पण पुढचे टक्स आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एकमेकावरती हा कापड ठेवून हा जो भाग आपण टिक करून घेतलेला आहे तोही कट करून घ्यायचा आहे. हलका असा गोल आपण इथं कट केलेला आहे. आता आपण इथे टक्स पॉईंटसाठी खाची पाडून घेणार आहोत. हा वरचा भाग आहे आणि आता पाठीमागच्या भागालाही आपले टक्स येणार आहे. पाठीमागचे टक्स आपलं जे कंबर असेल 32 इंच त्याचा निम्म करायचा आहे, तिथं टक्स घ्यायचे. इथं मी 4 इंचावरती टिक केलेला आहे. इथे आपण वरच्या साईडने मोजून घ्यायचं आहे 9 इंचावरती आणि तिथून आपल्याला हा टक्स घ्यायचा आहे.
अशा प्रकारे इथं पण टक्स घेणार आहोत. इथंही मी खाचा पाडून घेते. हा आहे आपला पाठीमागचा भाग. उमटवून घ्यायचा आहे आपल्याला किंवा सरळ लाईन मारून घ्यायची. इथंही सरळ लाईन मारून घेऊयात. अशा प्रकारे दोघंही पाठीमागचे टक्स तयार झालेले आहेत. आपला पाठीमागचा आणि पुढचा भाग कटिंग करून तयार आहे. आता आपल्याला मेन कापडवर कट करायचा आहे. इथे आपण पाठीमागचा भाग ठेवलेला आहे. साडी घेतली, साडी मी डबल घडी केलेली आहे, काठ मी घेणार नाहीये. इथे आपण पिन लावून घेऊयात, म्हणजे आपला जो कापड आहे तो जागचा हलणार नाही. आता आपण कट करून घेऊ. मी इथे साडी यूज करत आहे, तुम्ही तुमच्याकडे जर कापड असेल तर कापड पण यूज करू शकता. काठ मी इथे कट करून घेत आहे. गडाही कट करून घेऊया. इथे आपला पाठीमागचा भाग कट करून तयार झालेला आहे. आता आपण याला साईडला ठेवून देऊयात आणि अशाच प्रकारे पुढचा भाग पण कट करून घेऊयात. मेन कापड मी थोडा एक्स्ट्रा कट करते, नंतर आपण कट करून घेऊ शकतो. ज्या वेळेला आपण शिवतो, अस्तरला मेन कापड जॉईन करतो तेव्हा आपल्याला हे नीट व्यवस्थित शिवून झाल्यानंतर कट करून घ्यायचं असतं. इथं मी न पिन लावताच कट केलेला आहे, कारण कापड खूप छान असं चोपून बसलेलं आहे. गडाही कट करून घेऊयात. मी ते गोल गडा घेतलेला आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये पान गडा, पंचकोनी गडा कसा घ्यायचा तेही मी दाखवलेला आहे.
इथं गोलगळाही कट झालेला आहे. आता आपण हे पण साईडला ठेवून देऊयात. आता आपल्याला घेर कट करायचा आहे. घेर कट करण्यासाठी मी आधी अस्तर कट करणार आहे आणि हे जे काट आहे ते नंतर आपल्याला कामात येणार आहे. इथे आपण कापड घेतलेला आहे. आपल्याला तुम्हाला जेवढीही उंची, समजा तुमची उंची 45 इंच आहे, त्यातनं आपल्याला 15 इंच वरती जे आपण कट केलेला आहे हा भाग 15 इंच जर तुम्ही उंची घेतली असेल तयार तर 15 इंच 45 इंचमधून मायनस करायचा आहे आणि जे आपले 30 इंच उरलेले आहेत त्यात आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन यामध्ये वाढवून कटिंग करायची आहे. तर इथं मी 32 इंच उंचीचा हा कापड घेतलेला आहे आणि 4 पदरी हा कापड आहे, बघू शकता 2 पदर आणि हे डबल आहे आणि पूर्ण बंद बाजू ही माझ्या साईडने. आता आपल्याला काय करायचंय, आपण अम्ब्रेला टाईप कटिंग करत आहोत, त्यासाठी आपल्याला कापड जास्त घ्यायची गरज नाही. मी इथे 2.5 मीटर जो अस्तर आहे तो 2.5 मीटर घेतलेला आहे आणि मेन कापड तर मी साडी यूज करणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच यावरती एकमेकावर ठेवायचा आहे असा कापड आणि इथून क्रॉसमध्ये लाईन मारून कट करायचा आहे. हे का कट करतोय आपण, हा जो भाग आहे आपला हा जॉईंट होणार आहे आणि इथून आपल्याला खाली अम्ब्रेला घेर घ्यायचा आहे. रुंदीही मी तुम्हाला सांगते कापडची किती आहे, 18.5 इंच आहे. हा 4 पदरी कापड आहे. आता आपण हा कट करून घेऊयात. इथे मी टिक करून घेते. आता आपल्याला इथून तिरकसमध्ये लाईन मारायची आहे. अशा प्रकारे इथं मी तिरकस लाईन मारून घेणार आहे. तिरकस लाईन मारलेली आहे. आता आपल्याला इथून 1.5 ते 2 इंचवरती थोडा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. 1.5 इंच घेते मी आणि इथून आपल्याला अशा प्रकारे हा शेप द्यायचा आहे. अगदी हलका, जास्तही नाही. आता आपण याला कट करून घेऊयात. अगदी सोपी पद्धत आहे. खूप कमी कापडमध्ये आपला हा umbrella dress कट होऊन जातो. इथे आपलं कटिंग झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. 2 भाग आपले कटिंग झाले, एक मागचा आणि एक पुढचा.
मी तुम्हाला अस्तर पण ठेवून दाखवते त्यावरती. मी थोडा हा कापड जास्त घेतलेला आहे, नंतर आपण कट करून घेत असतो, कारण इथं ज्यावेळेला आपण टक्स पॉईंटमध्ये कापड घेणार तेव्हा हा कापड थोडा शिल्लक राहणार आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे वरती हा कापड जॉईंट होणार आहे आणि खाली हा घेर येणार आहे. तुम्हाला जर यापेक्षा जास्त घेर हवा असेल तर हे आपले पीसेस साईडचे निघालेले असतात या साईडचे, तर याचे दोन भाग होतात, 1 आणि 2. इथं आपल्याला कट करायचा असतो आणि हा जो सरळ भाग आहे इथं आपल्याला अशा प्रकारे जॉईन करायचा असतो. म्हणजे इथं बघू शकता तुम्ही, तुमचा इथं अजून थोडा कर्व आकार देऊन घेर आपला इथं तयार होऊन जाईल. सेम असेच दोन पट्ट्या निघाल्या आहेत अजून, ह्या बघू शकता तुम्ही, ह्या दोन पट्ट्या आहेत त्या पलीकडच्या साईडने आपल्याला जॉईन करायच्या आहेत. पण मला जास्त घेर नको आहे, हा जेवढा घेर घेतला आहे तो भरपूर आहे, म्हणून मी इथं काही ह्या पट्ट्या जॉईन नाही करणार आहे. आणि हा आपला अर्धा इंच साईडला कापड उरणार आहे, तो नंतर आपण ज्या वेळेला जॉईन करू त्यावेळेला मी इथं कट करून घेणार आहे. इथे आपला पाठीमागचा पुढचा वरचा जो भाग आहे तो कट झालेला आहे, खालचाही आपण जो घेर घेणार आहोत त्याचं अस्तर कट झालेलं आहे. आता आपण मेन कापड कट करणार आहोत. इथं आपण साडी घेतलेली आहे, साडी मी 4 पदरी घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, 2, 3 आणि 4. आता आपल्याला यावरती जे आपण अस्तर कट केलेलं आहे ते ठेवायचे, पण अस्तरपेक्षा मी थोडं कापड जास्त घेणार आहे घेरला. उंचीलाही मी 1 ते 1.5 इंच थोडं जास्त घेतलेलं आहे कापड. आता आपल्याला हे कट करायचं आहे. आता हे 1-1.5 इंच मी इथं कट केलेलं आहे. इथून आपल्याला थोडा थोडा हा कापड वाढवत जायचा आहे. बघू शकता मी कशा पद्धतीने हा कापड वाढवत वाढवत चाललेली आहे. इथपर्यंत अशा पद्धतीने मी इथं कापड वाढवलेलं आहे. थोडं डार्क करून दाखवते. जर तुमच्याकडे कापड जास्त असेल तर, नसेल तर तुम्ही डायरेक्ट आहे तेवढंही कट करू शकता. अशा प्रकारे मी इथं वाढवलेलं आहे. आता आपण कट करून घेऊयात. हे कापड जास्त घेतल्यामुळे खूप छान असा घेर येतो. बघू शकता अशा प्रकारे मी इथे कट केलेला आहे. इथूनही आपल्याला काय करायचं आहे, जसं आपण थोडा इथं कर्व आकार दिलेला आहे तसंच आपल्याला इथून पण असा कर्व आकार हा घ्यायचा आहे.
अशा प्रकारे मी इथे आकार देऊन घेतलेला आहे. खूप सुंदर आपला हा आकार तयार होतो. शिवल्यानंतर खूप सुंदर आपला हा dress दिसतो. जर तुमच्याकडे कापड एक्स्ट्रा असेल तर घ्या, नसेल तर तुम्ही आहे तेवढंच कट केलं अस्तरच्या बरोबर तरीही खूप सुंदर घेर तयार होतो. इथं आपण हा व्यवस्थित आकार तयार केलेला आहे. बघू शकता खूप सुंदर दिसत आहे कटिंग. इथं आपला घेरची कटिंगही तयार झालेली आहे. पाठीमागचा पुढचा भाग पण आपला तयार झालेला आहे. आपला हा जो पुढचा पार्ट आहे याला मी इथे हा काट लावणार आहे अशा प्रकारे. तर त्यासाठी हा जो काट आपला शिल्लक राहिलेला आहे तो मी ठेवणार आहे. अगदी मधोमध आपल्याला हा काट लावायचा आहे. अशा प्रकारे मी इथे हा काट लावून घेणार आहे. ज्यावेळेला स्टिचिंग करेल त्यावेळेला मी तुम्हाला दाखवेलच. आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. इथे आपण 20 इंचची तयार बाही घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 22 इंच माप टाकून घेतलेलं आहे उंचीचं. खाली 1 इंच फोल्ड करण्यामध्ये आणि वरती अर्धा इंच असं 1.5 इंच लागतं, पण मी इथे 2 इंच घेतलेला आहे. आता आपल्याला छातीचा चौथा भाग 9.5 इंच अधिक अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. इथेही आपण लाईन मारून घेऊयात. इथून आपल्याला घ्यायचं आहे 3.5 इंच, इथून 2 इंच. आता आपल्याला काय करायचं आहे, बाहीला हा आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण दंडघेरचं माप टाकूयात. 20 इंच म्हणजे तुमची बाही जिथपर्यंत असेल, समजा इथपर्यंत तुम्ही 20 इंच घेतलेला आहे तर याचा दंडघेर घ्यायचा आहे. समजा इथपर्यंत घेतली तर याचा दंडघेर, किंवा तुम्ही वरती घेतलेला आहे तर त्याचा आपल्याला दंडघेर मोजायचा असतो. मी इथपर्यंत ही 20 इंचाची बाही घेतलेली आहे तर याचा दंडघेर आपल्याला मोजून घ्यायचा असतो. जेवढा येईल त्यात आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं असतं. आता मी जे माप घेणार आहे त्याचा दंडघेर आहे 8 इंच. जो गोल राऊंड आहे तो 8 इंचचा आहे, तर त्यात मी 2 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. 4 इंच अधिक 2 इंच. आता आपल्याला इथून तिरकस अशी लाईन मारून घ्यायची आहे. कट करून घेऊयात. तिरकस आपण इथे लाईन मारलेली आहे.
आता इथून आपल्याला बाही कट करायची आहे. इथे आपण बाही कटिंग करून घेतलेली आहे. बाही कटिंग मी 20 इंच तयार घेतलेली आहे. तर पूर्ण जे माप आहे इथून तर इथपर्यंत ते 22 इंच घेतलेलं आहे. 2 इंच मी इथे शिलाई मार्जिनसाठी ॲड केलेलं आहे. इथून तर आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच घ्यायचा आहे. जी बाहीची घडी आहे बंद बाजूकडून छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच एवढं हे बाहीची घडीचं माप टाकायचं आहे. आणि खुल्या भागाकडून आपल्याला 3.5 इंच कमी करून हा आकार देऊन घ्यायचा आहे. इथंही आपल्याला जो दंडघेर असेल आपला दंडघेरचं माप टाकायचं आहे आणि 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथे आपली बाहीची कटिंग पण तयार झालेली आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha fashion ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.